Kokani कपलच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
नमस्कार मंडळी, मी अंकेश जगताप सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नवीन व्हिडिओमध्ये.
तर आज आम्ही दोघेही तयार झालो आहे. प्लॅन नाही असं कुठं जायचा, मलासुद्धा माझ्या डोक्यात तर नाही प्लॅन आज कुठं जाऊया, मलासुद्धा माहिती नाही. प्रेरणाला विचारूया आज कुठे जाऊया प्रेरणा.
तर आज आपण निघालो आहोत सिद्धिविनायक मंदिरात बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी आणि वर्षाची नवीन सुरुवात, वर्षाचा पहिला ब्लॉग. तर आम्ही
सिद्धिविनायक मंदिरात दादरला कशा एवढ्या लांब कसं काय?
एवढ्या लांब नाही, आपण जातोय सिद्धिविनायक मंदिर ॲट विरार. आता विरारमध्ये सध्या आपल्या सिद्धिविनायक बाप्पांचं दर्शन मिळणार आहे.
विरारला सिद्धिविनायक मंदिर आहे.
काय म्हणताय?
विरारला सिद्धिविनायक मंदिर आहे.
हो, विरारमध्ये सिद्धिविनायक मंदिर आहे ग्लोबल सिटीमध्ये.
कुठे कुठे आहे?
तर चला तुम्हाला मी दाखवते.
तर आता आपण आहोत विरारच्या कोत रोडला, जो लिंकिंग रोड म्हटला जातो, नालासोपारा विरार लिंक रोड. त्या लिंक रोडवरती आहोत. माडा कॉलनीच्या एरियामध्ये आपण प्रस्थान करत आहोत. पूर्ण माडा कॉलनी आहे इकडे आपण बघताय. इथे पार्किंगसाठी जागा उपलब्ध आहे, इथे तुम्ही गाडी तुमची पार्क करू शकता. आणि इथून आतमध्ये जाण्यासाठी गेट आहे मंदिराचं, इथून तुम्ही आतमध्ये जाऊ शकता.
आता मंदिराजवळ आलोय आम्ही. पण आता आहोत सिद्धिविनायक मंदिराच्या बाजूला, जे ग्लोबल सिटीला आहे. अजून मंदिर ओपन नाही झालंय. आता गुरुजी आले, ओपन करतील आता. आजूबाजूचा परिसर अशा पद्धतीचा आहे, मस्त छानच. वरती आपल्याला रांग, भली मोठी रांग दिसते. आताच दरवाजाला कुलूप होतं मंदिराच्या, त्याच्यामुळे एवढी लाईन लागले.
तर आम्ही आलो तेव्हा भरपूर रांग होती, कारण का मंदिर उघडलं नव्हतं आणि आता मंदिर फायनली ओपन झालेलं आहे आणि आता जाऊया आपण आत. तर चला. चला चला.
मंदिराच्या आतमध्ये आलो आपण, घंटी वाजवूया अशी. आणि आतला परिसर बघा.
तर आता फायनली दर्शन झालेलं आहे आपलं आणि मंदिराची वेळ आहे सकाळी 7 ते 12 आणि संध्याकाळी आहे 5 ते 9. तर तुम्ही कधी येणार असाल तर ह्याच वेळेत या, नाहीतर अन्यथा तुमची फेरी वाया जाऊ शकते. मंदिर तुम्ही बघितलंच, फार सुंदर आहे आणि इकडचं आजूबाजूचं वातावरण फार शांतता आहे. तर कधी यायचं असेल तर टायमावर या.
हे जे मंदिर आहे सिद्धिविनायकाचं ते ग्लोबल सिटीला आहे आणि या मंदिराची स्थापना ही 2017मध्ये झाली होती. त्याच्यानंतर जे मंदिर आहे ते म्हणजे बांधकाम हे ते आताच 2-3 वर्षापूर्वी केलेलं बांधकाम आहे. आणि मस्त अशी फुलं आहेत बघा, आणि बघून असं एवढं भारी वाटतं ना, हिरवं हिरवं, वा. मंदिराच्या बाजूलाच असं मस्त अशी फुलं पण सॉलिड आलेत, व्हाईट व्हाईट, एवढी भारी वाटत ना. इकडे आज मला वाटतं सोमवार ते शनिवारमध्ये एवढी गर्दी नसू शकते. <clears throat> ह्या मंदिराच्या बाजू बरोबर समोरच ना बसण्यासाठी इकडे जागा पण आहे. हे बघा, मस्त मस्त अशी जागा आहे, तुम्ही इकडे येऊन बसू शकता.
तर मंदिराच्या बाजूने बसण्यासाठी बरीचशी अशी छोटे छोटे बेंचेस टाकलेले आहेत त्या लोकांनी आणि बसण्यासाठी व्यवस्थित अशी अरेंजमेंट आहे, सिटिंग अरेंजमेंट. आणि मंदिराच्या बाजूने बरीचशी अशी जागा आहे की तिकडे तुम्ही वॉक करू शकता. निसर्गाच्या सानिध्यात आहे एकदम व्यवस्थित. बाजूला भरपूर सारे झाडं आहेत, फुलझाडं आहेत, झाडं आहेत. तर एकदम मस्त असा पीसफुल जागा आहे ही. तर तुम्ही आलात तर कधीतरी नक्की व्हिजिट करा ग्लोबल सिटी इथे विरार वेस्टला.
लहान मुलं सुद्धा मस्त इथे खेळतात. तर मित्रांनो, आज जे आपण ग्लोबल सिटीला जे मंदिर आपण बघायला आलो होतो, सिद्धिविनायक मंदिर, जी प्रेरणा बोलली होती सिद्धिविनायक मंदिर, ते तर आता तुम्ही बघितलंच आहे.
हा हा
तर ते मंदिर आपलं आता फिरून झालेलं आहे.
येस, आणि मंदिर तुम्हाला पण आवडेल अशीच आम्हाला आशा आहे, कारण का आम्हाला खूप मस्त वाटलं. इथे येऊन आम्ही जवळजवळ 10-15 मिनिटं बसलो, दर्शन करून, व्हिडिओ वगैरे शूट करून पण आम्ही बसलो. एवढं छान वाटत होतं, एवढ्या छान वाईब्स होत्या इथे आजूबाजूला. आणि बरीचशी लहान मुलं, म्हातारी माणसं इथे येऊन मस्तपैकी एकदम बोलतात ना, छान वाटतं त्यांना पण इथे येऊन. तर तुम्ही कुठे आजूबाजूला राहत असाल तर नक्की या मंदिराजवळ.
आणि दुसरी गोष्ट काय की जी मूर्ती आहे सिद्धिविनायकाची, सेम टू सेम दादरला जी मूर्ती आहे ना तीच इकडे आहे. फक्त इथे गर्दी कमी आहे, कारण बऱ्याचशा लोकांना अजून माहिती नाही मंदिराची. इकडे सिद्धिविनायक मंदिर आहे.
मंदिराबद्दल बरंचसं लोकांना माहिती नाही, इथे जे आजूबाजूला लोक राहतात त्यांनाच माहिती आहे.
हां,
तर तुम्हाला पण आता आम्ही व्हिडिओ शेअर केला, तर तुम्ही पण सुद्धा कधीतरी नक्की येऊन व्हिजिट करा.
तर आला तर नक्की या, भेट द्या मंदिराला, मस्त एकदम. आणि एक स्पेशालिटी म्हणजे कसं माहिती आहे का, एखादी वस्तू म्हणजे आता बाईक किंवा गाडी वगैरे आली असेल तुमच्याकडे नवीन, तर इकडे पूजा सुद्धा करून देतात. तेवढे इकडं म्हणजे
जे ब्राह्मण आहेत ते पूजा करून देतात योग्य पद्धतीने.
हां,
तर कधी आलात तर इथे नक्की या. तर चला बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर लगेच सबस्क्राईब करा.
जास्तीत जास्त शेअर करा.
तर चला बाय.